रामकृष्ण हरी आज आपण कोपटाच्या कोणत्या शापामुळे माता सीतेला सहन करावा लागला होता धार्मिक तपानुसार बालपणी माता सीता आपल्या मैत्रिणीसोबत बागेत खेळत होती तेवढ्यात त्यांचे लक्ष झाडावर बसलेल्या पोपटांच्या जोडीकडे गेले हे जोडपे आपसात माता सीता आणि भगवान श्रीराम यांच्याविषयी बोलत होते माता जे माता सीता गुप्तपणे ऐकू लागले पोपट आता बोलत होते की महान भावी राजा श्रीरामाचा जन्म झाला आहे तो एक महान आणि तेजस्वी राजा होईल आणि राजा जनकाची कन्या सीता सीताचा विवाह होईल पोपटांच्या जोडीकडून सुद्धा बदलते ऐकून माता सीता आश्चर्यचकित झाली आणि त्यांच्याकडे आली आणि पोपटांच्या जोडीला म्हणाली की ज्या राजकुमारीबद्दल तुम्ही दोघे बोलत आहात ती मीच जनकाची कन्या सीता आहे तुम्हा दोघांना माझे भविष्य कसे करते तेव्हा पोपट म्हणाला की तो आणि त्याची पत्नी दोघेही महर्षी वाल्मिकींच्या आश्रमात एका झाडावर राहतात महर्षी वाल्मिकी या सर्व गोष्टी त्यांच्या शिष्यांना सांगत असत आणि आम्ही दोघेही ते ऐकायचो या सर्व गोष्टी आपण मनापासून शिकलो हो। आहोत आपल्या भविष्याबद्दल अधिक जाणून घेण्याच्या इच्छेने माता शीतेने कोपटांची जोडी आपल्या राजवाड्यात ठेवण्याची इच्छा व्यक्त केली जी कोपटा आणि नाकारणी माता सीता आपल्या आग्रहावर थांब राहिली आणि तिने दोघांनाही पकडण्याचा प्रयत्न केला मग नर पोपट उडून गेला पण त्याची पत्नी माझी पोपट सीता मातेच्या हाती सापडली आपल्या पत्नीची सुटका करण्यासाठी पोप्पाने माता सीतेकडे प्रार्थना केली कारण त्याची पत्नी सध्या गरोदर होती परंतु माता सीता त्यावेळी लहान होती त्यामुळे तिने नकार दिला तेव्हा नरफोप्ताने माता सीतेला शाप दिला की ज्याप्रमाणे तुझ्यामुळे मला माझ्या गरोदर पत्नीपासून वेगळे व्हावे लागले आहे त्याचप्रमाणे तू गरोदर राहिल्यावर तुझ्या जोडीदारापासून भक्त होऊनही तुला सहन करावे लागेल असे बोलून नरफोप्पाने प्राण सोडले छापामुळे माता सीतेला प्रभू श्रीरामापासून वेगळे असे म्हटले जाते म्हटले जाते म्हटले जाते जय श्रीराम श्रीराम श्रीराम